पुतनेचं चरित्र नंतर बघू, आधी पुतना बघून घेऊ आपण. आधी पुतना पाहायची मग पुतनेचं चरित्र पाहायचं. त्या पुतनेनं सांगितलं मी जाते आणि मारून येते त्याला. कंसानं सांगितलं काय अडचण नाही, तू जर मारून आली तुला मी माझा राज्य बक्षीस देईल. त्या पुतनेचं चरित्र अत्यंत गोड आहे बरं का माय माऊल्यानो, ऐका. जिने शुद्ध अंतःकरणाने पुतण्याचं चरित्र ऐकलंय ना तिचा फायदा आहे. काय मी नेहमी सांगत असतो, एखाद्या बाईने जर जीवनामध्ये सोनं चोरलं आणि सोनं चोरून जर पुतण्याचं चरित्र ऐकलं तर तिनं सोनं चोरण्याचं पाप लागत नाही. मग सोनं चोरत जा आणि पुतण्याचं चरित्र ऐकत जा. महाराज ती पुतणेचं असं अकराळ विक्राळ शरीर होतं ना, ती पुतना म्हणजे काय राक्षसीन. ती नंतर सजून आली पण जशीच्या तशी ती पुतना. त्या पुतणेनं सुंदर प्रकारे आभूषण घातले तेही तुम्हाला सांगतोय. पण ती पुतना जी तिथं आली होती तीच पुतना आपल्या मंडपात येणार आहे. म्हणून आपण जरा सावध बसायचं. झालं का? सोनू कुठे आहे? सोनू को बुलाया जाय. महाराज ती पुतना जी गोकुळामध्ये आली होती, अकराड विक्राळ शरीर ना तिचं, राक्षस ती, काळी कचरं खाणारी, नको ते खाणारी, मांसाहार करणारी. जसं आपण अन्न खातो ना तसं मन होतं, लक्षात ठेवा. जैसा खाऊ अन्न वैसा होगा मन, जैसा पियो पाणी वैसी रहेगी वाणी. अन्न चांगलं खात जा, मांसाहार करू नये, नको ते खात नका जाऊ तुम्ही. कोरोनाच्या काळामध्ये बरेच लोक म्हणतात मांसाहार केल्यामुळे जगले. अरे चीनमध्ये जिथून तो कोरोना आला ना तिथं लोकांनी फक्त मांस खायचे बाकी ठेवले तरी तिथं कोरोना झाला. काही काही कोरोनामध्ये बिघडले ते अजून बी सुधारले नाही बरं. काही काहींनी कोरोनात काढल्या ते अजूनही परत ताळ्यावर आले नाही. दादा ध्यानात ठेवा, अन्न चांगलं खात जा. या पुतणीनं सांगितलं मी जाते आणि मारून येते, म्हणून पुतणीनं सुंदर अशा प्रकारे सुंदर सजली पुतना. पुतर डोडोल साकड्या पैंजण, कमरेला कमरपट्टा, नाकात नत घालूनी सगळा थाटमाट करुनी पुतना आली होती. पण ती पुतणीनं जे रूप सजवलं ना त्या रूपाचं सर्व वर्णन तुम्हाला सांगतो, पण माझी अशी इच्छा आहे का आधी तुम्हाला पुतना दाखवावी, ती होती तरी कशी. पुतना परमात्म्यानं शोषून मारली. ती पुतना जशी मथुरेमधून निघालेली आहे तसं तिने गोकुळाचा रस्ता धरला आहे. ती ज्या ज्या रस्त्यानं येते लोक तिला घाबरतात, तिला पाहून रस्ता बदलतात. तीच पुतना आपल्या मंडपात येण्याची शक्यता आहे.
कोणाही जवळ येऊ शकते आणि कोणाही जवळ बसू शकते, ध्यानात ठेवा. त्या पुतणेचं काही खरं नाही बरं का. अरे या कलियुगात आता बनवलेली पुतना जर अशी आहे तर तेव्हा कशी असेल? असं शरीर होतं ना त्या पुतणेचं, बाप रे बाप. पुढं पहा तुम्ही, असं शरीर होतं ना त्या पुतणेचं, आगडबम, बाप रे बाप, देहधारी काया तिची भयानक विशेष. हा आळासारखं शरीर होतं त्या पुतणेचं. आपापले पोरं सांभाळून बसा बरं का, सांगता येत नाही ते. हे बोलायचं नाही आपल्यात, आपसात अजिबात बोलू नका, सर्वांनी शांतता ठेवायची आहे, अजिबात कोणी कोणाशी बोलायचं नाही. मायबाप, ती पुतना निघालेली आहे मथुरेमधून, दरकोस दरमुक्काम करीत करीत येते. अरे बोलू नका ना, तुम्हाला मराठी कळते का? बोलू नका. अरे बापरे, ती पुतना यायला लागली, लाईट बी जायला लागली बुवा धीरे धीरे. काय कमाल झाली बुवा आता लाईटची, अशा अंधाऱ्या. अरे मेला संकर्या, अरे बाप जे आहे ते बी, अरे रे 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 रे, आता कसं होईन रे बापा सांग. अरे महाराज कथेकडे लक्ष द्या, आपसात बोलू नका. हे शिट्ट्या नका बाजू रे, एक मिनिट थांबा. हे शिट्ट्या वाजणाऱ्याला सांगतो, देव असं मुसाड बंद करील ना जिंदगीत खुलणार नाही, ध्यानात ठेवजो. परत शिट्टी वाज, फक्त तुझी शिट्टीच बंद करतो. मायबाप सांगता येत नाही पुतना कोणाजवळ येईन बरं का. आता जर एवढी भीती आहे, कशी असल होती पुतना आपण कल्पना सुद्धा नाही करू शकत. त्या पुतणेनं जोरात आवाज दिला.
याच्यातला शिट्टी वाजणार पकड पुतण्याला म्हणा याच्यात. अरे
नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे, सबको देखो देखो।
ए पुतणे, तुला ब्लाऊज मॅचिंग नाही भेटलं का का? महाराज ती अकराळ विक्राळ, ही अकराळ विक्राळ शरीर असणारी पुतना, पुतना बी लाजली बुवा. पुतना त्या गोकुळामध्ये फिरते, प्रत्येकाच्या घरी ज्या ज्या घरी बाळ तिला दिसलंय ते बाळ धरते आणि आपल्या स्तनाला लावते आहे. असे कित्येक बाळ तिने मारून टाकले हो. तिच्या स्तनामध्ये हलाहल नावाचं विष आहे आणि अनेक घरं शोधत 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 ती नंदाच्या घरी निघाली. नंद बाबाच्या दाराशी आलेली आहे. घरात कोणीच नव्हतं. तिनं कन्हैयाला घेतलेलं आहे, कन्हैयाला आपल्या जवळ घेतलं आणि कन्हैयाला आपलं स्तनपान करू लागली. स्तनपान करत असताना ती पुतना स्तनपान करविते आहे आणि अचानक परमात्म्यानं तिला पकडलंय. ती म्हणते, कन्हैया म्हणतो आता तुला सोडणार नाही. ती म्हणते मुंच मुंच मुंच, सोड सोड सोड. पुतना घरातून निघाली आणि पुतणेचा अकराळ विक्राळ शरीर परमात्म्यानं पुतना शोषून मारली. महाराज सारे गोकुळातले लोक धावले की काय करावं, कोण आलंय नेमकं, झालं तरी काय. पाहिलं तर एक अकराळ विक्राळ शरीर राक्षसनीचं पडलेलं आहे आणि कन्हैया तिच्या अंगावर खेळतोय. सारे गोकुळातले लोक आले, लोकांनी पुतणेला उचललं, टांगाटोली केली. अरे पकडो, चार पांच लोगों से पूतना कैसी उठेगी भाई? आठ दस लोगों ने आकर के पूतना को उठाया, कन्हैया जी को ले लिया, कन्हैया जी को अपने पास ले लिया नंद बाबा ने. अरे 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 बाप रे बाप, अशी दूर ने जा रे भो, जवळपास नका ठेव जा बरं. महाराज नंद बाबाच्या दाराशी जो आनंदोत्सव साजरा होत होता त्याला कुठेतरी तडा गेला, कारण पूतना आली. पूतना कोण होती माहिती आहे तुम्हाला? पुतनेचा मागच्या जन्माचा इतिहास आहे, लक्षपूर्वक ऐका, इकडे लक्ष द्या. बलिराजाची पोरगी, तिचं नाव आहे रत्नमाला. त्या रत्नमालेने जेव्हा भगवान वामनाला पाहिलं आणि तिच्या आचळातून दूध येऊ लागलं. आता तुमचं बोलणं झालं की मला सांगा, मग मी पुढची कथा सांगतो. होऊ द्या तुमचं निवांत, काही अडचण नाही. बळी राजाची पोरगी रत्नमाला, तिने भगवान वामनाला पाहिलं, तिच्या आचळातून दूध येऊ लागलं. ती म्हणते, इतकं सुंदर बाळ जर माझ्या पोटी जन्माला आला असतं ना, मी माझं दूध त्याला पाजलं असतं. तिथं वात्सल्य जागृत झालं. पण जेव्हा वामनाला अकराळ विक्राळ झालेलं पाहिलं, अत्यंत बलाढ्य शरीर वामनाचं पाहिलं आणि बळीच्या मस्तकावर पाय दिला, तेव्हा रत्नमाला म्हणते, असं पोरग जर माझ्या पोटी जन्माला आलं असतं त्याला विष पाजून मारलं असतं. देव म्हणे, थांब, तुझ्या दोघी इच्छा पूर्ण करेल, पण त्या पुढच्या जन्मात, या जन्मात नाही, पुढच्या जन्मात तुझ्या इच्छा पूर्ण करेल. तीच रत्नमाला पूतना बनून आली. देवाने भगवान शंकराचं ध्यान केलं, आपल्या कंठात भगवंताला बसवलं आणि पुतनेचं विष परमात्म्याने शोषून घेतलं. पूतना जरी राक्षसीन होती तरी भला मोठा कुंकू लावत होती. कुंकू लावत जा माय मावल्यानो, कुंकू हे चंद्राचं प्रतीक आहे. तिने सुंदर अशा प्रकारे पोशाख घातला आणि आपला उद्धार करून घेण्याकरता ती नंदबाबाच्या दाराशी आली. पूतना परमात्म्यानं शोषून मारली.